मग आपल्या आयुष्यात Astrology कशी काम करते?
Astrology पहा, कुंडलीवरून सांगते मी तुम्हाला, नंतर हातावरून पण सांगेल. कुंडलीमध्ये 12 घरं असतात, त्यापैकी प्रत्येक घराला एक वेगवेगळे डिपार्टमेंट ठरवून दिलेलं असतं व तुमच्या कर्मांनुसार, प्रारब्धानुसार त्या ठिकाणी राशी आणि ग्रह पडतात. आता पहिलं घर जे आहे ते तुमचं स्वतःचं आहे, म्हणजे तुमच्या कर्मांनुसार तुम्हाला स्वतःला पर्सनॅलिटी कशी मिळालेली आहे. त्यामध्ये जो ग्रह असतो पहिल्या घरामध्ये आणि जी राशी असते ती सगळ्यात महत्वाची असते, तो राशीपती आणि तो ग्रह. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी घडतात त्या तुम्ही त्या ग्रहाने आणि त्या राशीने, त्या राशीपतीने कंट्रोल करू शकता ह्या प्रकारे. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडत असतं, तुम्ही विचार जो करता किंवा जो विचार न करताही तुमच्या डोक्यामध्ये जे काही सतत चालू असतं, ह्याच्यासाठी जे दोन घरं आहेत आणि जी घरं मला खूप आवडतात, म्हणजे खरंच की त्यांचा स्टडी केल्यानंतर तुमच्या बऱ्यापैकी तुमच्या ह्याच्यातले मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये वापरते, बऱ्यापैकी मला आन्सर्स मिळालेले आहेत, ते म्हणजे थर्ड हाऊस आणि फिफ्थ हाऊस. तिसरं घर जे आहे, थर्ड हाऊस जे आहे, ते तुमचं सबकॉन्शियस माइंड दाखवतं. सबकॉन्शियस माइंड म्हणजे माहितीये का की तुमच्या बॅक ऑफ माइंड किंवा तुमच्या, मी तर असं म्हणते की तुमच्या बऱ्याच जन्मांपासनाची पण जी काही मेमरी असेल ती पण तिथे साचवलेली असते, तुमचे सगळे स्किल्स पण साचवलेले असतात, बऱ्याच गोष्टी असतात आणि तिथे पडलेली राशी आणि ग्रहानुसार तुम्हाला ते वापरता येतं. तिथं जर बेनिफिक राशी असेल, ग्रह असेल तर त्याचा उपयोग तुम्हाला वेगळ्या प्रकारे होतो आणि जर मॅलिफिक असेल तर वेगळ्या प्रकारे होतो. परंतु तुमच्या ब्रेनचं किंवा तुमच्या सबकॉन्शियस माइंडचं जेव्हा तुम्हाला उपयोग करता येतो तेव्हा तुमच्या आयुष्यात मिरॅकल्स घडतात. आणि फिफ्थ हाऊस जे आहे ते तुमचं कॉन्शियस माइंड आहे, म्हणजे तुमच्या मनात काय विचार चालू आहेत सध्या ते, किंवा तुम्ही काय करू शकता, तुम्ही कसे प्लॅन्स करता, ते ओपन असतं. सपोज तर तुम्ही थर्ड हाऊस आणि फिफ्थ हाऊस याचं जे कनेक्शन करता ना, समजा सबकॉन्शियस आणि कॉन्शियस, तर आजकाल सर्वांनाच माहिती, सिक्रेट सर्वांनाच माहिती की सिक्रेट वर्क होतं, अफर्मेशन वर्क होतात, त्या प्रकारे थोडंसं ते होतं. आणि ते करण्यासाठी मी त्या कुंडलीतल्या थर्ड आणि फिफ्थ हाऊसची मदत घेऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या प्रगतीसाठी किंवा तुमचे विचार बदलण्यासाठी मदत करते. त्यामध्ये आलंच परत मग ग्रह, दशा, अंतर्दशा, गोचर या सगळ्याचाही उपयोग करावा लागतो. या सगळ्याचा उपयोग करून योग्य पद्धतीने तुम्हाला सल्ले दिले जातात. अर्थातच हे फक्त 20% झालं, बाकीची कुंडली पण जसं समोरच्याचा काही प्रश्न असेल त्यानुसार बाकीची कुंडली पाहून त्याच्या मग सायकोलॉजी बदलली जाते किंवा सायकोलॉजी घडवली जाते.
ओके. हातावरच्या रेषा चेंज होतात, मग ते मीथ आहे की खरं आहे?
हे एकदम.